नमस्कार. तुम्हाला इंग्रजी येत नाही, काहीच हरकत नाही, कारण ती तुमची प्रथम भाषा नाही आहे, ती तुमची सेकंड लँग्वेज आहे आणि त्यामुळे तुम्हाला काहीच हरकत नाही. उलट तुम्हाला एक नवीन स्किल शिकण्याचा त्या ठिकाणी वाव आहे. आणि हो, तुम्ही तुमच्या भाषेमध्ये पारंगत आहातच की, मग याचा अर्थ असा की तुम्ही इंग्लिशमध्ये पण पारंगत होऊ शकता. इंग्लिशही तुम्ही खूप फ्लुएंटली बोलू शकता. पण त्यासाठी तुम्हाला योग्य असे व्हिडिओ, योग्य अशा गोष्टी, योग्य पद्धत इंग्रजी शिकण्यासाठी वापरावी लागेल आणि त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी शिकण्यासाठी तुम्हाला तशा मार्गाने तुम्हाला जावं लागेल. आणि मग त्यासाठीच तर मी आहे ना. मग मी कशासाठी आहे? तुम्हाला इंग्रजी लवकरात लवकर बोलायला, वाचायला आणि लिहायला शिकवण्यासाठीच तर मी आपलं चॅनल सुरू केलेलं आहे. मग त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला मी जसा व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ पाहाल आणि तुमची इंग्रजी एकदम मस्त होणार आहे, फ्लुएंट होणार, फ्लुएंट तुम्ही बोलू शकणार आहात. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. आजचा तुम्ही व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. भेटूयात पुढच्या अशाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.